काय आहे सार्थक तुझ्याकडे? गुलाबजामुन. वाव, घेऊ काय? कशी प्लेट दिली? दहा रुपये. किती रुपये द्यायचे तुला एका प्लेटचे? दहा रुपये. ठीक आहे. आता आपण गुलाबजामुनची टेस्ट करूया.
ते त्यांना पाच रुपये आधी दे नंतर.
सार्थकनी छान छान असे गुलाबजामुन बनवले, तर मी टेस्ट करते. हम्म, तोंडात विरघळणारे असे गुलाबजामुन तयार केले, खूपच छान. धन्यवाद.
हे हे खूप हेल्दी आहे.
हे हेल्दी आहे. अरे वा, व्हेरी गुड. तर याच्यासाठी काय काय वापरले पियुषा तू?
साखर, दूध, फ्रूट.
ओके, वेगवेगळे फ्रुट्स वापरले. हे बघा, खूप सुंदर असं कस्टर्ड फ्रूट मिक्स बनवलंय तिने. तर त्याच्यात आपल्याला हेल्थसाठी अतिशय महत्वाचं.
आपल्याला जास्त ओढ लागलेली आहे मुलांची जी चायनीज भेळवर. आणि ह्या स्टॉलवर बघतोय आपण, हा शुभ्राचा स्टॉल आहे चायनीज भेळ. आता या नवीन फॅडमध्ये जास्त लोकांना चायनीज भेळ आवडते आणि मुलं जास्त तो चॉईस करतात. आता आपण आलोय आपल्या शाळेमध्ये जिथे खाऊ जत्रा भरलेली आहे आणि त्या खाऊ जत्रेमध्ये मी तुम्हाला घेऊन चाललोय. एक एक पदार्थाची आपण टेस्ट करून बघूया. चला तर मग. रुपये हा प्लेट.
एक प्लेट दहा रुपये.
तर पाहू शकता दहा रुपयाला एक प्लेट आहे गुलाबजामची. दोन गुलाबजाम आहेत, खूप छान गुलाबजाम दिसतात आपल्याला. तर आपण एक टेस्ट करून बघूया. खूप छान आहेत, फ्रेश आहेत एकदम आणि दुकानापेक्षा एकदम घरगुती बनवलेले हे गुलाबजाम अतिशय खूप चांगले आहेत. चला आपण पुढच्या दुकानात जाऊया.
नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा गालसूर मराठीमध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करत आहेत. रायगड जिल्हा अ, जिल्हा परिषद शाळा गालसूर मराठी ही वर्षेतवावे केंद्रातील एकमेव शाळा आहे की जिथे आता बत्तीस पट आहे. अठराशे शहाण्णवची या शाळेची स्थापना आहे. आज या शाळेमध्ये आपण विविध उपक्रम राबवतोय. त्यापैकी हा एक उपक्रम आहे खाऊ जत्रा. खाऊ जत्रा उपक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की मुलांचं या ठिकाणी गणितीय विकास व्हावा, मुलांना व्यवहारज्ञान कळावं, यासाठी ही खाऊ जत्रा आपण उपक्रम राबवत आहोत. त्यामधून मुलांना खरेदी विक्री व्यवहार कळावा हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आज मुलांनी आपण बघताय की विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये मुलं स्वतः या ठिकाणी पदार्थांची विक्री करणार आहेत आणि त्या ठिकाणी तो व्यवहार तो स्वतः करणार आहेत. त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या संकल्पना देखील स्पष्ट होण्यास मदत होते. अशा प्रकारे वेगवेगळे उपक्रम राबवून आपण मुलांचा भावनिक, बौद्धिक आणि शारीरिक विकास करणं हा त्यामागचा आमचा उद्देश आहे. या उपक्रमात सर्व पालकांनी आणि सर्व कमिटी मेंबरनी चांगला सहभाग घेतलेला आहे. आपण देखील असा सहभाग घ्यावा ही मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
दहा रुपये, अवघ्या दहा रुपयात मिसळपाव मिळते आपल्याला.
छान आहे, खूप टेस्टी आहे मिसळ पाव.
एक प्लेट दे. एक प्लेट दे गुलाबजाम.
दहा रुपये बरोबर आहेत ते बघ मोजून.
मस्त भारी आहे.
मोजू दे.
हाय, नमस्कार. आज आपण सर्वजण इथे राजीप शाळा गालसुरे मराठी इथं खाऊ जत्रेसाठी जमलेलो आहोत. बघत असाल तुम्ही तर मुलांनी छान छान असे स्टॉल लावलेले आहेत. मुलांनी स्वतः पाककृती तयार केलीत आणि स्वतः ते विक्रीसाठी बसलेले आहेत. त्यातून यातून आपला एकच उद्देश आहे की मुलांना आर्थिक व्यवहाराचं जाणीव व्हावी, त्याचप्रमाणे हे आर्थिक व्यवहार कसा करावा याच्या संबंधित माहिती व्हावी, यासाठी या उद्देशाने हे आपल्या राजीप शाळा मरा गालसुरे मराठी इथे हा खाऊ जत्रेचा उपक्रम आपण राबवतोय. असेच अनेक उपक्रम आपण दरवर्षी इथं शाळेमध्ये राबवत असतो. त्यातलाच हा एक छानसा उपक्रम तुम्ही बघतच असाल की मुलं अतिशय उत्साहाने, आनंदाने पालकांच्या सोबत या खाऊ जत्रेमध्ये सहभागी झालेले आहेत, स्वतःचे स्टॉल लावलेत. तर आता यापुढे तुम्ही बघाल मुलं स्वतः कशी खरेदी विक्री करतायत, त्याचा अनुभव तुम्हाला घेता येईल. त्यासाठी मी विनंती करते की सर्वांनी येऊन आपल्या या खाऊ जत्रेमध्ये सहभागी व्हावं आणि या वेगवेगळ्या पदार्थांचा तुम्ही आस्वाद घ्यावा अशी मी विनंती करते. धन्यवाद.
तर आपण पुढच्या दुकानात आलोय, शेतीच्या दुकानात. शेतीने बघा पुरणपोळी बनवली आहे. शेती, पुरणपोळी कशी? दहा रुपये. आपण तिला दहा रुपये देऊया आणि पुरणपोळी घेतोय. पुरण आहे बघ, हे छान आहे, हे छान दिसते आणि अवघ्या दहा रुपयात आपल्याला पुरणपोळी मिळते. खाऊन टेस्ट करून बघूया आपण.
पाणीपुरी खायला नंतर येऊया.
खाऊन बघ, खाऊन बघू. छान छान छान. चल. सर्वांचा आवडता वडापाव. इकडे बघ, किती रुपये वडापाव? दहा रुपये देतो आपण आणि तिच्याकडून वडापाव घेतोय. खूप छान असे वडापाव आहे, खाऊन बघूया. खूप छान निष्ठाने बनवलेला वडापाव खूप छान आहे आणि त्यांनी या विद्यार्थ्यांना खूप छान असा व्यवहार करायला जमतोय. या शाळेमध्ये असणारे शिक्षक खूप मेहनत घेत आहेत. चला पुढच्या दुकानात.
आता आपण आलोय पियुषाच्या स्टॉलवर, जिथे तिने मिक्स फ्रूट कस्टर्ड म्हणून ठेवलेला आहे. असा हा एक मेनू आहे. तर ह्या हायस्कूलच्या मुली आपल्याला तिच्याकडून हा ज्यूस घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक ग्लास दहा रुपयाला आहे. तर आपण त्यांना विचारूया, पियुषाने बनवलेला मिक्स फ्रूट कस्टर्ड हा मेनू कसा लागतोय.
छान आहे, खूप छान आहे. चायनीज भेल वगैरे खाण्यापेक्षा हे खा. कस्टर्ड ॲपल फ्रुटाने बनलंय, खूप छान आहे.
बघा, आता मी अ, माझ्या वर्गातील विद्यार्थिनी इयत्ता दुसरीची पियुषा साखरे तिच्या स्टॉलवर आली आहे. तिने काय बनवलंय तर हेल्दी मिक्स फ्रूट कस्टर्ड असं बनवलंय. तर आपण तिला विचारूया की हे जो हा जो मेनू बनवलाय तिने, तर त्याचं महत्व काय? पियुषा, हेच का तू चूज केलंय?
ह्याच्यात खूप हे हे खूप हेल्दी आहे.
हे हेल्दी आहे. अरे वा, व्हेरी गुड. तर याच्यासाठी काय काय वापरलं पियुषा तू?
साखर, दूध, फ्रूट.
ओके, वेगवेगळे फ्रुट्स वापरले. हे बघा, खूप सुंदर असं कस्टर्ड फ्रूट मिक्स बनवलंय तिने. तर त्याच्यात आपल्याला हेल्थसाठी अतिशय महत्वाचं असं या दृष्टीने तिने बनवलंय की जेणेकरून आज कसं आहे, मुलं जंक फूडवर जास्त महत्व देत आहेत, फास्ट फूडवर महत्व देत आहेत. त्यासाठी तिने हेल्थचा विचार करून त्या दृष्टीने असा पदार्थ बनवलाय. खूपच छान पियुषा, तू खूपच छान असा पदार्थ बनवलाय. आणि आता मी पियुषाला अं, विचारते की कसा दिला, एक कप कसा आहे? दहा रुपये. तर माझ्या या वर्गात इयत्ता दुसरीतील मुलगी आहे, तिला व्यवहाराची सुद्धा जाणीव व्हावी आणि हेल्थची सुद्धा जाणीव व्हावी या दृष्टीने आपण हा उपक्रम राबवलाय. तर मी तुला तुझ्या या ह्याचे पैसे देते. बघा, दहा रुपये प्लेट आहे, तर मी तिला वीस रुपये दिलेले आहेत. तर ती माझ्याशी व्यवहार कसा करते हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. तर तिला वीस रुपये दिलेले असताना दहा रुपये प्लेट आहे, तर ती मला दहा रुपये परत करते, हेच महत्वाचं आहे. आणि आपल्याला मुलांना हेच शिकवायचं आहे आणि त्या दृष्टीने आपण हा उपक्रम राबवलाय आणि तो यशस्वी होताना दिसतोय, सुंदररित्या यशस्वी होतोय. Thank you, धन्यवाद.
या शाळेचे मुख्याध्यापिका मॅडम माने मॅडम आहेत आणि त्या खरेदी करतायत, आपण पाहूया.
समोसा कसा आहे? किती रुपये समोसा? दहा रुपये. बर, दे मला एक दे समोसा. दहा रुपये दिले.
आता वीस रुपये दिलेत, मग परत किती देणार? दहा रुपये देणार. म्हणजेच व्यावहारिक ज्ञान कळावा म्हणून इथे आपल्याला पाहायला मिळतो विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन उपक्रम राबव राबवण्यात आलेला आहे.
आणि कुठली कुठली फळं घेतली आहे? हा, ॲपल, डाळिंब. व्हेरी गुड, खूप छान टेस्ट आहे.
तर आपल्याला सर बघा खरेदी करताना दिसत आहेत. पदार्थ काही खूप गोड आहेत. सर, कुठला पदार्थ घेत आहे?
गुलाबजाम.
गुलाबजाम.
सुंदर आहेत गुलाबजाम सर. इकडे इकडे हा इकडे घ्या.
खाऊन खाऊन टेस्ट सांगा मला.
कोलेकर सर या प्रतिक्रिया द्या हो.
अप्रतिम सर.
सर बघा ही पुरण ही पुरणपोळी
आणि आपली डिश कुठे आहे? ही पुरणपोळी
दहा रुपयात पुरणपोळी, अगदी चविष्ट पुरणपोळी आहे, खूप सुंदर. मस्त स्वतः बनवली विद्यार्थिनी, स्वतः पाहिजे स्वतः बनवली आहे का? अरे वा, छान छान, एकदम सुंदर.
या शाळेचा अतिशय सुंदर उपक्रम, सर्व विद्यार्थ्यांना अं, आपल्या खाण्याचे वेगवेगळे पदार्थ तयार करणे, ते मार्केटिंग त्याचं करणे, त्या अं, आपला व्यवसाय वृद्धीसाठी हा एक उपक्रम अतिशय सुंदर शाळेने आयोजित केलेला आहे. पालकांचा सुद्धा भरभरून प्रतिसाद आहे आणि पदार्थ फार छान वाटते. मस्त आपल्या ग्रामीण भागातील कोकणातील पदार्थ खायला मिळतात, ही नक्कीच चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे.
सुंदर. या इकडे या.
या.
गिराईक फुल आहे तो.
वेगवेगळ्या शाळेतील शिक्षक आहेत, त्यांनी अनेक दुकानावर भेट दिलेली आहे आणि तिथल्या पदार्थांचा ते आस्वाद घेत आहेत. खूप छान असे पदार्थ लागत आहेत आपल्या घरगुती बनवलेले विद्यार्थ्यांनी.
अप्रतिम. काही नाव काय तुझं?
पूर्ण नाव सांग, पूर्ण सांग.
पूर्ण सांग. क्षिती मयूर गजमाल यांनी ही अं, पुरणपोळी ठेवलेली आहे. सणासुदीला ज्या चवीची पुरणपोळी असते त्या चवीची पुरणपोळी आज त्यांनी ठेवलेली आहे. आणि फक्त किती रुपये?
दहा रुपये.
दहा रुपये. म्हणजे इकडचा जो पर्यटन विकास महामंडळ आहे त्यांनी या दहा रुपयाचा विचार करायला पाहिजे, कारण ही पुरणपोळी ही हरेश्वर मध्ये पन्नास रुपयाला मिळते.
करायला पाहिजे, बरोबर.
हो काय?
कितीला? पन्नास रुपयाला. त्यामुळे तुला उद्योग म्हणजे हॉटेल उद्योग मध्ये जायला खूप चान्स आहे, है ना? आणि हरेश्वर मध्ये स्टॉल वगैरे लाव, हा. आणि तुला शुभेच्छा. छान पदार्थ आहे आणि सुंदर पदार्थ आहे.
Thank you.
शुभ्राच्या दुकानात आलोय आपण आणि शुभ्राच्या स्टॉलवर आपल्याला चायनीज भेळ मिळते बघायला आणि आपण बघू पाहूया चायनीज भेळ कशी लागते. पियुषा टेस्ट करून दाखवते आपल्याला. खूप छान. वीस रुपये किती देणार परत मला? किती देणार? दहा रुपये. वा, घेऊ का? दहा रुपयाला समोसा आहे, खूप छान. चटणी पण दोन्ही आहे, गोड आणि तिखट दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि आपण टेस्ट करून बघूया. खूप छान, अप्रतिम छान असा समोसा निव्या भगत यांनी केलेला आहे. आणि या विद्यार्थ्यांमध्ये खूप बदल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आर्थिक व्यवहार असेल, त्याचबरोबर देवाणघेवाण असेल, हे सर्व जबाबदारी त्यांना लहानपणापासून कशी पार पाडली जाते याचा नॉलेज या आपल्या गालसुरे राजीपा शाळेमध्ये दिला जातोय. आणि या शाळेतील शिक्षकांचा सुद्धा मी दोन्ही शिक्षकांचं कौतुक करतोय की हे दोन्ही शिक्षक खूप मेहनत घेऊन वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. धन्यवाद. तर आता आपण स्वरच्या दुकानात आलोय आणि स्वरच्या दुकानात पनीर राईस मिळणार आहे. आपण विचारूया त्याला किती किती रुपयाला एक डिश आहे ते विचारूया. स्वर किती रुपयाला?
दहा रुपयाला पनीर डिश आहे, मी त्याला वीस रुपये देतोय. हे घे, मला परत किती देणार? दहा रुपये. जेणेकरून लहान मुलांना हा व्यवहार करता येतोय, समजतोय. आणि आपण दहा रुपयाची एक डिश घेतोय ज्यामध्ये पनीर टाकलेलं आहे, काजू आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त छान असा
छान आहे. मला घरी जाऊन जेवायला नको.
खूप छान बनवलाय. दहा रुपयात, अवघ्या दहा रुपयात पनीर हा प्राइस मिळतोय, तर खूप छान. आता आपण कुडेकरांच्या स्टॉलवर आलोय आणि तिथे शेवपुरीचा स्टॉल लावलेला आहे आणि हायस्कूलचे मुलं सर्व बघा शेवपुरी घेताना आपल्याला हायस्कूलचे मुलं दिसतात. खूप छान अशी शेवपुरी, ती पण दहा रुपयामध्ये आपल्याला मिळते.
कितीला? दहा रुपयाला दोन का एक? एक. हा, हे घे, हे घे, दे मला चमचा दे.
छान आहे, छान आहे, छान आहे, मस्त. लाडू कसे? पाच रुपयाला एक लाडू. अच्छा, आप्पे कसे?
दहाचे चार.
दहा रुपयाला चार आप्पे आहेत आणि घरी बनवलेले ते. खूप छान असे हे रव्याचे आप्पे.